ुसरीच्या बालभारी बालभारती पुस्तकातील धडा आहे धड्याचे नाव आहे एवढीशी चूक रात्री बाबा मुलांना म्हणाले आज मी तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार आहे गोष्ट म्हणताच गीता व मोहन पटापट अंतरुणावर बसली बसले सांगाना लवकर गीता म्हणाली मोहन ही गोष्ट ऐकायला आतूर झाली बाबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली गोष्टीचं नाव आहे एवढीशी चूक चुकीबद्दल गोष्ट मुलाने आश्चर्याने विचारली हां बाबा म्हणाले आणि ही गोष्ट ऐकल्यावर त्यातून काय शिकणार ते, तुम ते तुम्ही मला सांगायचं आधी गोष्ट सांगा ना गीता म्हणाली बाबांनी सुरुवात केली ही गोष्ट आहे संत एकनाथांची त्यांच्या लहानपणीची जनार्दर पंत हे त्यांचे गुरु त्यावेळी शिक्षणासाठी एकनाथ जनार्दन पंतांच्या घरी राहत असत गुरूंची सेवा माना मदद एक दा दाने। एक एक करत त्यांना कामात मनापासून मदत करत एकदा पंतांनी हिशेब करण्याची जबाबदारी एकनाथांवर सोपवली छोटा एकनाथ हिशेब करत बसला हिशेब जमेला ताळा चुकू लागला एकनाथाला समाधान वाटेल रात्र झाली तरी तो हिशेब तपासत बसला अर्धी रात्र उरली पंतांचा डोळा घालला इतर सारेजण ही झोपी गेली एकनाथ मात्र झोपला नाही दिवेच्या उजड्यात तो पुन्हा पुन्हा हिशेब करून घेत होता मध्येच पंतांना जाग आली एकनाथ एवढ्या एक एक रात्री काय करतो हे पाहिला ते त्याच्या पाठीमागे येऊन उभे राहिले एवढ्यात सापडली म्हणून एकनाथाने आनंदाने टाळलं जाईल पंताने विचारलं काय सापडली ना आता चूक सापडली हिशेबात एका पैची चूक झाली होती ती सापडत नव्हती आता ती सापडली एकनाथ म्हणाला पंत म्हणाले एकनाथा चूक फक्त एकाच पैसे ना पण तू एवढ्या वेळ शोधत रच काम अचूक होण्यासाठी किती प्रयत्न करायचे ते तुझ्याकडूनच शिकावे शाबास चल मी जाता पहाट आली गोष्ट संपली बाबा म्हणाले मुलांना आवडली ना गोष्ट या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात ते सांगा बरं मुले विचारतो बाबा म्हणाले आता झोपा खूप रात्र झाली सकाळी उठल्यावर सांगा मोहन आणि गीता मनात गोष्ट बोलवत झोपली गेली गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यष्ट वी चॅलेंज या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा